नमस्कार, मी कविता. मी माझ्या गच्चीवर एक छोटीशी परसबाग तयार केली आहे आणि त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावण्याचा प्रयत्न करते. गच्चीवरच्या परसबागेत मला किती प्रकारच्या भाज्या मिळतात ते मी आज दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मी आपल्या परसबागेत ग्रोबॅगमध्ये मेथीची भाजी लावली आहे. ही भाजी मी आपल्या किचनमध्येच उपलब्ध मेथी दाण्यांपासून लावली होती. तरीसुद्धा बघा, जशी शेतात मेथीची भाजी येते त्याप्रमाणेच मेथीची भाजी आपल्या ग्रोबॅगमध्ये सुद्धा आली आहे. मेथीची भाजी तोडताना तिला पूर्णपणे मुळासकट न तोडता अशी वरवरची टोके खुडून घ्यायची. अशी खुडल्यामुळे आपल्याला ही भाजी दोन तीन वेळा हार्वेस्टिंग करण्यासाठी मिळते. दुसरी भाजी आपल्या किचन गार्डनमधील दुधी भोपळा आहे. हा दुधी भोपळा मी एका पाण्याच्या ड्रममध्ये लावला आहे. या वेलीला आलेला पहिलाच हा दुधी भोपळा आहे. ही किचन गार्डनमधील वालीचा वेल आहे. यालाही खूप शेंगा येतात. हा वेल देखील मी त्याच दुधी भोपळ्याच्या ड्रममध्ये लावला आहे. हा वालचा वेल मागच्या साईडला गेला आहे. तिथल्या सुद्धा आपण वालच्या शेंगा तोडून घेऊया. या वालच्या वेलीला भरपूर प्रमाणात शेंगा लागतात. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी या वालच्या वेलीचे भरपूर शेंगा हार्वेस्टिंग केल्या होत्या. व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. हा वालच्या शेंगांचा वेल मी पावसाळ्यात लावला होता. लावल्यापासून मला तीन चार किलो शेंगा या वेलीपासून मिळून गेल्या आहेत. गच्चीवर सुद्धा आपण सेंद्रिय पद्धतीने भाज्या लावल्याने आपल्याला थोड्याफार प्रमाणात का होईना भाज्या मिळत असतात. आज सुद्धा मला या वेलीपासून अर्धा किलो तरी शेंगा मिळाल्या. तुमच्याकडे सुद्धा टेरेस असेल तर तुम्ही देखील थोड्याफार प्रमाणात भाज्या लावण्याचा प्रयत्न करा. आजकाल भाज्या पिकवण्यासाठी भरपूर केमिकल खताचा वापर केला जातो. त्याचा आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत. म्हणून मी आपल्या गच्चीवर अशी सेंद्रिय बाग तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. हे आपल्या गच्चीवरील वांगे आहेत. हे वांगेसुद्धा मी एका पाण्याच्या ड्रममध्येच लावले आहेत. हे एकच झाडाला भरपूर वांगे लागतात.
एका एका फांदीला दोन तीन अशी वांगी या झाडाला लागली आहेत. हे वांग्याचं एकच झाड आहे. लावल्यापासून मला या झाडाची भरपूर वांगी मिळाली आहेत. वांग्याची दोन तीन झाडं जरी आपण आपल्या गच्चीवर लावली तर ते आपल्याला भरपूर दिवसपर्यंत वांगी मिळतात. वांग्याची रोपे हे परत परत लावण्याची गरज पडत नाही आणि जर आपण त्यांना चांगलं शेणखत किंवा गांडूळ खत देत राहिलो तर आपल्याला दोन वर्षपर्यंत वांगी या एका झाडापासून मिळत असतात. ज्यांना किचन गार्डनचा जास्त अनुभव नाही त्यांनी पहिल्यांदा वांगीच लावायला पाहिजेत, कारण वांगी लावणे अगदी सोपे आहे आणि त्याची आपल्याला नेहमीच हार्वेस्टिंग मिळत असते. आठ दिवस पुरतील एवढ्या भाज्या मला या इतक्या छोट्याशा किचन गार्डनमधून मिळाल्या आहेत. तुमच्याकडे पण स्वतःचं टेरेस किंवा बाल्कनी असेल तर तिथे तुम्ही अशा सेंद्रिय पद्धतीच्या भाज्या नक्की लावा. आपल्या हाताने लावलेल्या भाज्या खाण्यात खूप वेगळाच आनंद असतो. त्यानंतर मी एका छोट्याशा बकेटमध्ये मिरचीचे रोप लावले होते. तिला पण आता मिरच्या लागू लागल्या आहेत. या मिरचीची मी मस्त आज गरमागरम भजी बनवणार आहे. मिरचीचे माझ्याकडे दोन झाडे आहेत, पण त्या झाडाची मिरची अजून काय हार्वेस्टिंग करण्यासाठी तयार झाली नाही. त्याला पण भरपूर मिरच्या लागल्या आहेत. मागच्या वेळेस मी पोकळ्याची भाजी लावली होती. त्याच्या बिया ह्या मातीत पडून ही पोकळ्याची भाजी मातीमध्ये आपोआपच उगून गेली आहे. या ग्रोबॅगमध्ये मी कोथिंबीर लावली होती. कोथिंबीर पण आपण आपल्या भजीसाठी आज थोडीशी तोडून घेऊया. बघा तर मग माझ्या इतक्या छोट्याशा किचन गार्डनमध्ये मला किती पराती भरून भाज्या मिळाल्या. तुम्ही सुद्धा तुमच्या गच्चीवर अशी सेंद्रिय छोटीशी परसबाग तयार करा आणि सेंद्रिय भाज्या खाण्याचा आनंद घ्या. माझी ही गच्चीवरची सेंद्रिय बाग तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.